दिल्लीत भाजपाची मुसंडी, 27 वर्षांनी भाजपा सत्तेत. धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाची सत्ता आली असून सत्ताधारी आम आदमी पक्ष आप पराभूत झाला आहे. शिरपुरात भाजपाकडून धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांच्या नेतृत्वात जल्लोष करण्यात आला. दिल्लीत भाजपाने जोरदार मुसंडी मारली असून 27 वर्षांनी भाजपा सत्तेत आली आहे, असे धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी सांगितले. भाजपाने 48 जागा घेतल्या आहेत, तर आपचे अरविंद केजरीवाल व मनीष सिसोदिया यांचा जोरदार पराभव झाला आहे. काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही. दिल्ली विधानसभा निवडणुकीत 27 वर्षानंतर दिल्लीत कमळ फुलले असल्याचे बबनराव चौधरी यांनी यावेळी सांगितले. आम आदमी पक्षाला मोठा फटका असून यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने आपच्या दिल्लीतील मक्तेदारीला शह दिले आहे. मतदारांनी भाजपाला स्पष्ट कौल दिले आहेत. देशात सर्वाधिक खासदार, आमदार भाजपाचे आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आता भाजपाची आहे. पुन्हा एकदा मतदारांनी सिद्ध केलं आहे की जनता भाजपा बरोबर आहे. देशाने यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास दाखवला असून आपला नेता म्हणून स्वीकारला आहे. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगतीच्या वाटेवर असून आता भारताला महासत्ता बनण्यापासून कोणी रोखू शकत नाही, अशी प्रतिक्रिया धुळे भाजप जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी यावेळी व्यक्त केली. शिरपूर भाजपा कार्यालय ते विजयस्तंभ चौक, आंबा बाजार परिसरात वाजत गाजत आतिषबाजी करत जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांना व एकमेकांना पेढे खाऊ घालून पदाधिकाऱ्यांनी जल्लोष करत आनंद साजरा केला. यावेळी जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, तालुकाध्यक्ष किशोर माळी, जिल्हा चिटणीस हेमंत पाटील, जिल्हा कोषाध्यक्ष आबा धाकड, भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र भोई, ओबीसी मोर्चा प्रदेश चिटणीस श्यामकांत ईशी, अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष मुबीन शेख, व्यापारी आघाडी माननीय जिल्हाध्यक्ष ND Patil, अनुसूचित जाती मोर्चा माननीय जिल्हाध्यक्ष प्रताप सरदार, प्रदीप राजपूत, चंद्रकांत पाटील, संजय आसापुरे, प्रशांत चौधरी, महेंद्र पाटील, रोहित शेटे, लोटन पाटील, संजय पाटील, भुरा राजपूत, जितेंद्र पाटील, राजू एजंट शेख, सोमा भील, विकी चौधरी, रफिक तेली, योगीराज शिंपी, अनिल बोरसे, नंदू माळी, शरीफ तेली, प्रभाकर कोळी, राज सिसोदिया, कुणाल माळी, रवींद्र सोनार, पप्पू राजपूत, बापू ठाकरे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.